नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. 15 नव्हे तर 12 वर्षातच मिळणार पूर्ण पेन्शन. सरकार बदलणार नियम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारमध्ये सेवा केलेल्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू करण्याचा कालावधी हा 15 वर्षावरून 12 वर्षापर्यंत कमी करण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे आणि सरकारही याबाबत सकारात्मक आहे. कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की 15 वर्षाचा कालावधी हा खूप मोठा आहे आणि आजच्या कमी व्याजदरात ही कपात निवृत्त लोकांना आर्थिक फटकाही देत आहे. जर हा कालावधी 12 वर्षावर आणला तर निवृत्त लोकांना त्यांची पूर्ण पेन्शन लवकर मिळू शकेल, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थितीही सुधारेल. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधी संघटनेने ही मागणी कॅबिनेट सचिवांना सादर केली आहे आणि विशेष म्हणजे अर्थ मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनीही ही व्यवस्था अधिक न्याय्य करण्याची गरजही मान्य केली आहे. त्यामुळे ही मागणी आठव्या वेतन आयोगाच्या अजेंड्यात समाविष्ट होण्याची आता दाट शक्यता आहे. जर हा नियम लागू झालाच तर लाखो पेन्शनधारकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी असणार आहे. त्यांना आधीच पूर्ण पेन्शन मिळू लागेल, ज्यामुळे वाढती महागाई, आरोग्य खर्च आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सहजपणे आता पूर्ण करता येणार आहे. यामुळे आता निवृत्त झालेले नागरिक आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होतील. आता सरकारच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.